सर्वत्र कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर वाढत असून त्याला आटोक्यात करण्यासाठी शासन प्रयत्न करत आहे. तसेच नागरिकांनी घरात बसून सहकार्य करावे असे वारंवार सांगून सोशल डिस्टन्सिंग ठेवण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे. तरीही एकत्रित येत क्रिकेट, व्हॉलीबॉल सारखे सांघिक खेळ खेळले जात आहे असे प्रकार होत आहे. अनेक जण लॉकडाऊन असून सुट्टीची मजा लुटताना दिसत आहे. जगात हाहाकार माजवलेल्या कोरोना व्हायरसमुळे राज्यात संचारबंदी असूनही शहरातील काही भागात सोशल डिस्टन्सिंगचं उल्लंघन होत आहे. याचं उदाहरण म्हणजे सिडकोमधील खांडेमळा जवळील उत्कर्ष सोसायटीतील रहिवासी मागील 15 दिवसापासून क्रिकेट खेळत होते, पण आता 2 दिवसापासून त्यांनी आता व्हॉलीबॉल खेळ खेळण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळं येथील पोलीस प्रशासनाचं याकडे लक्ष आहे की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, नाशिक.